जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. धनंजय मुंडे यांनी परळी येथे एक सभा आयोजित केली होती आणि त्या सभेच्या आयोजित केल्या असताना भर भर सभेमध्ये धनंजय मुंडे यांनी सुरेश अण्णा धस यांच्यावरती जे आरोप केले आणि त्यांना कसाच तू राजकारणामध्ये राहतो तेच बघून घेतो. अरे ज्या सुरेश अण्णा धसला राजकारणाशी ठीक आहे, राजकारण गेलं चुलीत, पण समाजासाठी आणि अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारा नेता म्हणजे सुरेश अण्णा धस. धनंजय मुंडे यांनी कितीही अफवा पसरवल्या तरीही सुरेश अण्णा धस यांच्या पाठीमागे खंबीरपणाने पूर्णपणे मराठा समाज आणि अठरा पगड जाती हा सुरेश अण्णा धस यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहेत. आणि राहिला प्रश्न बजरंग बाप्पा सोनवणे किंवा प्र प्रकाश अण्णा सोळंके यांच्या पाठीमागे धनंजय मुंडे काय तर म्हणतायत की मी मंत्री झाल्यावर यांना बघून घेतो. अरे तू काय बघणार यांना? कारण की प्रकाशदादा सोळंके, बजरंग बाप्पा सोनवणे आणि संदीप भैया क्षीरसागर यांनी जो मुद्दा लावून धरलेला होता संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी, अरे बाबा प्रतिनिधी म्हणजे अठरा पगड जातीला घेऊन सोबत चालणारा नेता आणि जे एक सरपंच सा सर्वसाधारण व्यक्ती संतोष अण्णा देशमुख यांची इतकी निर्घृण हत्या झाली त्यावेळेस धनंजय मुंडे चूप का राहिले दोनशे दिवस? याचं उत्तर आधी धनंजय मुंडे यांनी मीडियाच्या समोर द्यायला पाहिजे होतं का? आणि यांनी जे मुद्दे उचलले ते, कारण की जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांना न्याय पूर्णपणे भेटत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रीचा जी हवस लागलेली का, मंत्री तर सोडा, आता इथून पुढे आमदार होतो की नाही हे बघा, आधी चॅलेंज देऊन सांगतो. कारण की कोणालाही धमकी द्यायच्या आधी विचार करा, कारण की प्रत्येक समाजा समाजामध्ये जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे सरकारने याच्याकडे लक्ष घालावे. कारण की धनंजय मुंडे जाहीर सभेमध्ये जर कधी सुरेश अण्णा धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे आणि संदीप भैया क्षीरसागर, प्रदीप सोळंके यांना जर कधी धमकी देत असेल तर त्यांच्या मागे पूर्ण महाराष्ट्राची पब्लिक त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभी आहेत. आणि हो, जोपर्यंत कृष्णा आंधळे सापडत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रीची जी हवस लागलेली आहे ती मंत्री करू नये, अन्यथा पूर्ण मराठा समाज पूर्ण ताकदीने अजित पवार यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण आणि अख्ख्या महाराष्ट्रात ते आंदोलन होईल. कारण की जे संतोष अण्णा देशमुख यांना ज्या वेळेस न्याय भेटेल त्यावेळेस त्या धनंजय मुंडेला मंत्री करा, संत्री करा का महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण फक्त आमचा मुद्दा एकच, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटलाच पाहिजे. आणि कितीही धमक्या दिल्या तरी मराठा समाज कोणाला घाबरत नाही आणि भीकं घालणार नाही. कारण की खऱ्याला खरंच आणि खोट्याला खोटंच म्हणणारा हा मराठा समाजाचा इतिहास आहे. आणि गोरगरीब मराठा समाजाचे संतोष अण्णा देशमुख यांचा अख्खा गावाने जे समर्थन केलं अठरा पगड जाती त्या गावामध्ये की त्यांनी सुद्धा एकानेही असं म्हटलं नाही की संतोष अण्णा देशमुख चुकीचा माणूस आहे. त्या माणसाबद्दल जर कधी धनंजय मुंडे यांनी त्यावेळेस का बरं तोंड नाही उघडलं, कारण की ते वाल्या आणि ते त्यांची पूर्वी टीम जेलमध्ये गेले, फक्त हा वाचला, दोनशे दिवस चूप, आता त्याचं उत्तरही दे. आणि हो, चाळीस कॉल धनंजय देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे धनंजय मुंडे यांचे चाळीस कॉल ते रेकॉर्ड केलेले आहेत, त्यांनीही पोलिसांनी याचा तपास करावा. आणि हो, अजित पवार, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना माझे जाहीर आवाहन करतो की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात सामील जर कधी केलं, जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत त्याला सामील करू नका. तुम्ही नंतर त्याला मंत्री करा, संत्री करा, मराठा समाजालाच नाही अठरा पगड जातीला काहीही घेणं देणं राहणार नाही. जय शिवराय. आणि आपल्या PK PRODUCTION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा हा व्हिडिओ.